हाय शौर्य.
हाय.
काय करतोय तू?
मी ड्रॉइंग काढतोय.
ड्रॉइंग काढतोय की पेंट करतोय?
पेंटिंग.
कोणती ड्रॉइंग काढली आहे?
गणपती बाप्पाची.
गणपती बाप्पा. तुला गणपती बाप्पा आवडतात?
हा.
खूप आवडतात?
खूप.
किती आवडतात?
खूप.
खूप म्हणजे किती?
खूप म्हणजे खूप.
खूप म्हणजे खूप.
हा.
ओके. शौर्य, तू school मध्ये किती वाजता जातो?
सव्वा बारा.
सव्वा बारा वाजता.
हा.
मग नंतर गेल्या गेल्या काय करतो सव्वा बारा वाजता गेटमध्ये गेल्यानंतर?
लाईनमध्ये उभा राहतो.
नंतर?
नंतर ना मी आमचा एक हॉल असतो, त्याच्यामध्ये जातो. त्याच्या हॉलचं नाव आहे असेंब्ली हॉल. त्याच्यामध्ये जाऊन आम्ही लोक प्रेवर प्रेयर वगैरे, जनगणमन आणि हे प्लेज बोलतो.
कोणती प्लेज बोलतो?
मी आता बोलून दाखव.
बोल.
India is my country. All Indians are my brothers and sisters. I love my country and I am proud of rich and varied heritage. I shall, I shall always strive to be worthy of it. I shall give my parents, teachers and or elder respect and treat everyone with, with courtesy. To my country and my people, to my people alone like my happiness. Good afternoon, teachers.
Okay. मग हे सर्व झाल्यानंतर काय करता?
Uh, पोयम बोलतो.
कोणती?
I saw a billy goose.
बोलतोस?
I saw a billy goose walking my walking my cell one day, and when I asked her, how do you do? This is what she going to say. Jhummalala jhum jhum, jhummalala jhum jhum, jhummalala jhum jhum, hey. I saw a ducky duck swimming pool, swimming my pool one day, and when I asked her, how do you do? And this is what she got to say. Duckalala dum dum, duckalala dum dum, duckalala dum dum, hey. I saw a bunny rabbit walking my walking my grass one day, and when I asked her, how do you do? And this is what she got to say. Bunny bunny boom boom, bunny bunny boom boom, bunny bunny boom boom, hey. Jhummalala jhum jhum, duckalala dum dum, bunny bunny boom boom, hey.
झालं? अजून काय?
मग आम्ही लोक क्लासमध्ये एक वाजता जातो.
ओके. आणि ते हे बोलता ना देवीचे मंत्र?
हां.
कोणते?
हो, येतात.
बोल. जे येतं ना ते बोल.
ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम शांती शांती शांती. हे होतं ग्राय गायत्री मंत्र.
गायत्री मंत्र.
हां.
ओके. अजून?
सरस्वती वंदना. सरस्वती वंदना. या कुंदेन्दु तुषारहार धवला, या शुभ्रभस्मा सदा, या वीणावरदण्डमण्डितपरा, या श्वेतपद्मा सदा, या ब्रह्माच्युतशङ्करं प्रभृतिभिः देवैः सदा वंदिता, सा मा पातु सरस्वती भगवती. निःशेषजाड्यापहा, निःशेषजाड्यापहा.
झालं?
हां.
मग नंतर काय एक वाजता तुम्ही रो क्लासमध्ये जाता.
सो क्लासमध्ये जाता.
ओके. मग क्लासमध्ये गेल्यानंतर?
बेंचवरती बसतो.
बेंचवरती बसता. अजून? मग टीचर किती वाजता येतात?
टीचर टीचर आमच्या पहिलाच येतात असेंब्ली हॉलमध्ये, मग ते क्लासमध्ये डायरेक्टच येतात.
अच्छा. ओके. मग नंतर टीचर आल्यानंतर तुम्ही बोलत नाही good afternoon teacher, good morning बोलता ना?
बोलतो.
मग नंतर? मग टीचर काय शिकवतात?
नंतर English, maths. आज माझा इंग्लिशचा पेपर होता, तो मला वाटत होता खूप म्हणजे डिफिकल्ट आहे, पण तो खूप इझी गेला.
हां.
हा.
आता इझी गेल्यानंतर पेपर आल्यानंतर आपल्या चुका असतातच त्याच्यामध्ये.
हा.
हां, स्पेलिंग मिस्टेक, लिहिताना खूप घाईघाई करायची.
हा. एक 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 स्पेलिंग मिस्टेक झाली आहे.
आज पण?
वाईफ.
आज पण?
हा, वाईफ. वाईफचं मी ई लावायला पाहिजे होता, पण मी ई नाही लावला.
का?
विसरलो.
असं कसं विसरला?
मी उच्चार पण केला, वा if I F, wife.
वेडा कुठला. नंतर तुम्ही टिफिन किती वाजता खाता?
आज हाफ डे होता.
रेग्युलर डेला?
अच्छा, फुल डेला
हं,
तीन वाजता.
तीन वाजता.
कितीचा ब्रेक असतो?
तीन ते साडेतीन.
तीन ते साडेतीन. त्याच्यानंतर तुमची पेटीचा क्लास कधी असतो?
थर्सडे थर्सडे आणि ट्यूजडे.
थर्सडे आणि
ट्यूजडे.
ट्यूजडे. ओके. तुझे फेवरेट खेळ कोणता आहे?
क्रिकेट.
क्रिकेट. क्रिकेट आवडतं तुला?
हां.
अजून काय काय आवडतं?
क्रिकेटच, क्रिकेट आणि फुटबॉल.
क्रिकेट आणि फुटबॉल. आणि हे तू ड्रॉइंग वगैरे करतोय ते?
ते पण आवडतं.
ते पण आवडतं. तुला कलरिंग करायला खूप आवडतं आणि ड्रॉइंग काढायला?
ड्रॉइंग करायला पण आवडतं, पण ड्रॉइंग जरा टेडी मेडी होते.
ड्रॉइंग काढायला पण आवडतं. ड्रॉइंग काढताना तेडीमेडी होते.
हां.
तर पहा, हे आहे शौर्याचं रेग्युलर शेड्यूल. तर आजपासून त्याचे पेपर चालू आहेत, तर त्याला सर्वांनी शुभेच्छा द्या.
Thank you.
तर हा video तुम्हाला कसा वाटला तर कमेंट करून नक्की सांगा. बाय शौर्य.
Bye.